नमस्कार मंडळी, तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून की आम्ही आज ना सप्तशृंगी गडावरती जाणार आहोत, ज्याला वणी असंही म्हणतात. सो जाण्याआधी पिल्लूची मस्त मसाज केली आणि त्याला आंघोळ घातली, झोपवलं त्याला आणि घरातलं थोडंसं काम वगैरे आवरून ना आम्ही नाश्त्याच्या तयारीला लागले. नाश्त्याला मी पोहे बनवलेले होते आणि पोहे थोडेसे जास्तच बनवले होते, कारण की आम्हाला दर्शनाला किती वेळ लागेल हे माहीत नव्हतं, त्याच्यामुळे पोहे थोडेसे जास्त प्रमाणात बनवले होते. भरपूर नाश्ता वगैरे केला, बाळालाही नाचणी सत्व खाऊ घातलेलं होतं. आणि सप्तशृंगी गडावरती जाण्याची आमची खूप दिवसापासून इच्छा होती, पण योग काय येत नव्हता. फायनली आज योग आला. सो आम्ही सर्व आवरून वगैरे निघालो आणि पिल्लूला काहीच माहीत नव्हतं कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, पण तो खूप खुश होता आणि त्याचा हसरा चेहरा पाहून आम्ही निघालो प्रवासाला. आम्ही टू व्हीलरने अर्ध्या रस्त्यापर्यंत जाणार होतो, नंतर आम्ही बसने जाणार होतो, कारण की जे घाट सेक्शन आहे ना त्याच्यावरती टू व्हीलरने जाण्याची रिस्क घ्यायची नव्हती आम्हाला. सो बसने आम्ही गडावरती आलो आणि पहा इथला सीन किती सुंदर आहे, इथलं वातावरण. आणि आम्ही रोपवेने देवीच्या दर्शनासाठी वरती जाणार होतो आणि रोपवेमध्ये बसण्याचा माझा या गडावरचा एक्सपिरियन्स जो आहे तो सेकंड टाईमचा आहे. याच्या आधी माझं लग्न झालं होतं तेव्हा आम्ही गेलो होतो दर्शनासाठी आणि आता ही दुसरी वेळ आहे माझी. आणि रोपवेमध्ये बसलो आणि जसं जसं रोपवे वरी जात होतं ना तसं तसं पोटामध्ये गोळा येत होता. एवढं छान वातावरण होतं, थोडाफार पाऊसही चालू होता आणि धुकं तर एवढं होतं तिथे. आणि फायनली आम्ही देवीच्या दर्शनाच्या तिथे पोहोचलो. देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि तिथली क्लिप थोडीशी मी घेतली. तसा फोन तिथे अलाउड नव्हता, पण मी एक क्लिप घेऊन ठेवली तिथली. आणि खूप छान दर्शन झालं. आम्ही जे दर्शन आहे ते VIP घेतलं, कारण की बाळ छोटं असल्यामुळे आम्हाला गर्दीमध्ये जास्त थांबणं योग्य वाटत नव्हतं, म्हणून आम्ही दर्शन घेतलं आणि रोपवेने परत खाली आलो. पिल्लूसाठी थोडंफार शॉपिंग केली आणि पाहू शकता तुम्ही एवढे धुकं होते ना आणि खूप पाऊस पडत होता तिथे. आम्ही रोपवेने खाली आल्यानंतरचा सीन पाहा तुम्ही, एवढं सुंदर वाटत होतं हा सीन.
आणि जाताना ना इथे एक घाटामध्ये ना छोटासा धबधबा आहे, जो सेल्फी पॉईंट आहे. तिथे ना भरपूर लोक उभे राहतात, सेल्फी वगैरे काढतात. पण आम्ही जसं सांगितलं की आम्ही घाटामधून बसनी गेलो होतो, त्याच्यामुळे मला काही इथे फोटो वगैरे काढता आले नाही. पण मी छोटासा व्हिडिओ वगैरे घेऊन ठेवला आणि आम्ही नांदुरीला खाली उतरलो बसमधून आणि आमच्या परत घराच्या डेस्टिनेशनकडे पोहोचत होतो आम्ही. जाता जाता खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे म्हणलं की थोडंसं बाहेरच खाऊन घेऊया आपण. मस्त जेवण वगैरे केलं आम्ही. पूर्ण व्हिडिओमध्ये मी कुठेही दिसले नाही, त्याच्यामुळे जेवणाच्या तिथे ना मी माझी आणि पिल्लूची छोटीशी क्लिप घेतली. सो फायनली आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. खूप छान दर्शन झालं. मला खूप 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 आनंद वाटतो आहे आणि खूप सुख वाटतं आहे. काय माहीत नाही का, पण वेगळंच फिलिंग येतं आहे मला आज. आम्ही पूर्ण क्लिप तुम्ही पाहिल्या असतील, पूर्ण व्हिडिओ. मला छोटे छोटेच क्लिप घेता आल्या, कारण की तिथे गर्दी पण होती आणि थोडंसं शाय फील होत होतं की कशा घ्यायचे क्लिप्स वगैरे, कारण की मी असं बाहेर फर्स्ट टाईम ब्लॉग करत होते, त्याच्यामुळे मला थोडंसं अनकम्फर्टेबल पण वाटत होतं. आणि फ्रंट कॅमेऱ्याने तर मी अजिबातच बोलले नाही, कारण की तिथं चार माणसांमध्ये मला थोडंसं असं फ्रंट कॅमेऱ्याचं समोर येणं किंवा फ्रंट कॅमेऱ्यासमोर बोलणं वगैरे थोडंसं शाय फील होत होतं, म्हणून मी काही बोलले नाही. पण पूर्ण ब्लॉगमध्ये मी कुठेच दिसत नव्हते, फक्त तुम्हाला समोरच्या क्लिप्सच दिसत होते. त्याच्यामुळे मग लास्टला आम्ही जिथे जेवायला थांबलो ना तिथे माझी आणि पिल्लूची थोडीशी क्लिप घेतली, कारण की वाटावं की <laughs> ॲटलिस्ट मी आहे तिथे, नाही तर मी आहे का नाही हेच समजलं नसतं. त्याच्यामुळे मग मी माझी छोटीशी क्लिप घेतली. पण एकंदरीत खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा. खूप छान वाटलं आम्हाला. आणि तुम्हाला पण दर्शन झालं असेल, ज्यांना पॉसिबल नाही आहे वणीला येणं, सप्तशृंगी गडावरती जाणं, त्यांचंही दर्शन झालं असेल आज या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तिथे फोन अलाउड नव्हता, पण आम्ही VIP दर्शन घेत होतो आम्ही. तर त्या साईडने आलो ना आम्ही, तर मी पटकन फोन ऑन केला आणि व्हिडिओ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. जेवढं होईल तेवढं कॅप्चर केलं, पण नंतर मग ते म्हणाले की फोन ठेवा, म्हणून मग मी बरोबर देवीचा फोटो दिसला, म्हणजे देवीची जी मूर्ती आहे ती दिसली आणि बरोबर मग त्यांनी फोन ठेवा म्हणले आणि मी तो फोन ठेवून दिला. पण जे महत्त्वाचं होतं ना, मूर्ती दिसणं वगैरे, तर ते दिसली, ते छान वाटलं मला. आणि तुम्हाला पण दर्शन झालेच असेल ऑब्वियसली. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता असं आठवड्यातून एक दिवस मी लॉंग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतच राहणार आहे आणि शॉर्ट व्हिडिओ तर आपले डेलीच येतात. तुम्ही सपोर्ट दाखवा आणि तुम्हाला जर का या कंटेंटमध्ये तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असेल, तुम्हाला जर का अशा कंटेंटमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता माझं चॅनल. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर लाईकही करा, एखादी छानशी कमेंटही करा, आवडेल मला. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हेल्दी राहा, सुखी राहा. आई सप्तशृंगीचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहू द्या.